अंध वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज भागातल्या विकासासाठी केलेला संघर्ष बघितलाय या भागातल्या रेल्वेसाठी केलेला संघर्ष बघितलाय या भागातल्या सीसाठी केलेला संघर्ष बघितलाय आणि खासदार म्हणून जे जी कामं अपेक्षित होती ती सगळी कामं आदरणीय रंगीकारांनी आपल्या कालखंडामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे आदरणीय मोदीजींनी आदरणीय अमित भाईंनी आदरणीय नड्डाजींनी आणि खास करून या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दादांचं काम दादांचं कर्तृत्व याचं मूल्यमापन केलेलं आहे भारतीय जनता पार्टीनं त्याचं मूल्यमापन केलेलं आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आपण बघत आहे महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये सिंह नाईक निंबाळकरांचं तिकीट आज घोषित झालेलं आहे याच्या मी मनापासून भारतीय जनता पार्टीचं शीर्ष नेतृत्वाचं मोदीजींचं अमित नड्डाजींचं खास करून देवेंद्रजींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी एका कर्तृत्वाला न्याय दिलेला आहे आणि येणाऱ्या आणखी पाच वर्षासाठी या विभागाचं खासदार म्हणून काम करण्याची संधी आदरणीय दादांना दिलेली आहे दादांच्या तिकिटासंदर्भात आपण जो विचार की अनेक लोकांनी विरोध केला तर माझं म्हणणं आहे की शेवटी लोकशाहीमध्ये तिकीट मागण्याचा सगळ्यांना अधिकार आहे त्यांनी तिकीट मागितलं तो त्यांचा अधिकार होता त्यामुळं त्याच्या बाबतीत कुठलंच गैरकाम नव्हतं त्यांना वाटलं खासदार व्हावं त्यांना वाटतं की मला तिकीट मिळावं त्याच्यामध्ये काही गैर नाही आता भारतीय जनता पक्षाचे सैनिक म्हणून ते आणि आम्ही सगळे मिळून हातात हात घालून काम करू त्यामुळं कुणी विघ्न आणली कुणी काय झालं तरी पक्षातल्या माझ्या सहकाऱ्यांचा अधिकार होता तिकीट मागायचा तो त्यांनी मागितला आता पक्षाने घेतलेला जो निर्णय आहे ते सगळ्यांना मान्य होईल आणि सगळ्या मिळून आम्ही मारायचा काधार भारतीय जनता पक्षाला मिळून घेण्याचा प्रयत्न करू पक्षाच्या बाहेरच्याही काय मंडळींनी तिकीट मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली होती त्यांनाही माझं सांगणं आहे की आता तिकीट मिळालेलं आहे आता या गंगेत सामील व्हावं आता बाहेर फळ्या इकडे तिकडे पाळायचा प्रयत्न करू नये कारण काही कुठेही गेला तरी आपल्याला याच वाटेनं गेला तरच यश मिळेल अन्यथा आपल्याला यश मिळणार नाही त्यामुळे ज्या ज्या लोकांनी तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केलं माझं तर म्हणणं मागाशी मी बोललो की आम्हाला दुष्ट लागू नये याची काळजी घेतली आणि म्हणून मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो की आपल्या प्रयत्नाला यश आलं आणि रणजित दादांना पुन्हा भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळालेलं आहे त्यामुळे हा दिवस हा क्षण कुणावर टीका करण्याचा नाही आज क्षण हा मिळालेला तिकीचा जबाबदारी जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे ही जबाबदारी पार पडण्यासाठी प्रचंड मेहनत केली पाहिजे आणि तसा संकल्प आपण आजच्या दिवशी करू आणि रणजितदाला मनापासून शुभेच्छा देत असताना माझ्या मित्राला मनापासून शुभेच्छा देत असताना माझ्या भावाला मनापासून शुभेच्छा देत असताना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षानं जी संधी दिली त्या पक्षाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं पंठण असेल आमचा मान खिताव असेल महाशिरस असेल किंबोना हा, सांगोला असेल बारा असेल कर्माला असेल या सगळ्या जनतेच्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाला आमचा सगळ्यांचा शब्द आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाचे सैनिक जी जबाबदारी आणि विश्वास तुम्ही आमच्यावर टाकला आहे तो विश्वास सार्थ करू आणि मागच्या वेळी जेवढं लीड होतं त्याच्यात तिप्पट लीड घेऊन संजय दादा माझ्याचे खालदार होतील अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करतो भारतीय जनता पार्टीला मनापासून धन्यवाद देतो मोदीजींना धन्यवाद देतो आदरणीय धन्यवाद देतो आणि मनापासून येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा